स्कायमेटने दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज शुक्रवारी आणि शनिवारी पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळतील. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यासोबतच राज्यातील तापमानात घट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तर काही भागात ढगाळ वातावरण निर्माण झालंय. राज्यात विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये थंडी जाणवत होती. मात्र आता थंडी कमी होऊन ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. पश्चिमी विक्षोभ सध्या वायव्य उत्तर प्रदेश आणि लगतच्या प्रदेशावर आहे. तसेच राज्यावर साऊथ ईस्टर्न वाऱ्याचा प्रभाव असून आजही विंड इंटरॅक्शनमुळे कोकण यांचा प्रभाव असून कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा इथे तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची संभावना वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र तसेच कोकण भागात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. तसेच पुणे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या जिल्ह्यांमध्येही मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आला होता. तसेच अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूरमध्ये तुरळक ठिकाणी आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. आज सकाळपासून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळाले, तर सायंकाळच्या सुमारास नागपूरसह लगतच्या भागात तुरळक ठिकाणी पावसाने हजेरी लावली.